ट्रक चालक आणि वाहकांचा देशभरात संप सुरू आहे. केंद्र शासनानं यापूर्वीच ट्रान्सपोर्ट व्यवसायाशी जुळलेल्या सर्व संघटनांच्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा करून या कायद्यावर अंमल केला जाणार नसल्याचं स्पष्ट केलं, तरी देखील पुन्हा संप सुरू करण्यात आला. तर पुन्हा सुरू करण्यात आलेल्या संपाची पोलिसांना कुठलीही पूर्वसूचना देण्यात आली नव्हती. काही ठिकाणी संपामध्ये सहभागी होण्यासाठी वाहनचालकांसोबत हुज्जत घालण्यात आली. कुणीही कायदा हातात घेतला तर त्याच्यावर कठोर कारवाई करण्याचा इशारा अमरावतीचे पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी दिला.
अमरावती शहरातील सर्व ड्रायव्हर संघटना आणि ट्रान्सपोर्टर संघटना यांना आव्हान आहे की आपण जो मागे संप पुकारला होता त्यानंतर जे ऑल इंडिया ट्रान्सपोर्ट असोसिएशनकडून क्लॅरिफिकेशन आलेलं आहे आणि त्यांची जी बैठक झाली होती केंद्रीय गृह सचिवांशी, त्यात त्यांनीसुद्धा ॲश्युरन्स केलं होतं की ह्या कायद्याबद्दल जी अंमलबजावणी आहे ते करण्यापूर्वी आपल्याशी संघटनाशी सर्व चर्चा करूनच पुढचा आदेश देण्यात येईल. त्यामुळं जो आता ड्रायव्हर्स आणि त्यांच्या संघटनामध्ये जो जे काही अफवा पसरवत आहेत किंवा जे त्यांच्यामध्ये संभ्रम पसरवला जात आहे की काही ॲश्युरन्स दिलं नाही, हे चुकीचं आहे. केंद्रीय स्तरावरून जे गृहमंत्रालयाने स्टेटमेंट जारी केलेलं आहे की कुठल्याही प्रकारची आता अंमलबजावणी नाही आणि ज्यावेळेस करण्याची वेळ येईल ते चर्चा केल्यानंतरच त्यामध्ये होणार आहे. त्यामुळे कोणीही कायदा हातात घेऊ नये, कोणत्याही प्रकारचं आंदोलन करण्या करूनही करायचं असेल तर संवैधानिक मार्गाने करावे, निवेदन द्यावे.